नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहे आणि साबुदाणा बटाटा चकली मस्त अशी खुसखुशीत आणि तळल्यावरती डबल टिबल फुलण्यासाठी इथे मी साबुदाणा व बटाट्याचे एकदम योग्य प्रमाण सांगितले आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम साबुदाणे घेतलेत. ते जे आपण खिचडी बनवतो तेच हे साबुदाणे आहेत. तर आपल्या इथे आता एक वाटी साबुदाणे आहेत, हे दोन ते तीन पाण्याने आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे एक आता मी मोठी वाटी घेतली आहे, त्यामध्ये आता हे साबुदाणे घालते. तर वाटीमध्ये घातल्यानंतर आपल्याला हे साबुदाणे आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी साबुदाणे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. तर त्यामध्ये आता भिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर आपलं हाताचं बोट आहे त्याचं एक कांडं बुडेल एवढं असं पाणी ठेवायचं आहे साबुदाण्यांच्या वरती, मग ते व्यवस्थित असे भिजतात. तर मी सकाळी चकल्या बनवणार आहे, त्यासाठी इथे मी आता हे रात्री साबुदाणे भिजत घातलेत. आणि तुम्हाला जर खूप रात्रीचं नसले भिजवायचे तर दिवसा आपलं चार पाच तास भिजवले तरीसुद्धा चालतं. तर यावरती आता एक झाकण ठेवून मी असंच आता ठेवून देते. तर इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणे मस्त असे भिजलेत, फुलून वरती आलेत. तर असं बोटाने दाबलं तर पूर्ण असं ते प्रेस होतात, पूर्ण असे दबले जातात. एवढेच असे चांगले भिजलेले पाहिजे चकल्यांसाठी. तर आता हे भिजलेले साबुदाणे ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचेत, मग असे मोकळे करून घ्यायचेत हाताने. तर सुरुवातीला मी चमच्याने असे मिक्स केले, पण हातानेच असे व्यवस्थित मिक्स होतात. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल मी हाताने सर्व साबुदाणे असे सुट्टे करून घेतलेत. आता हे साबुदाणे आपल्याला थोडेसे असे वाफवून घ्यायचे. तर इथे मी गॅसवरती आता एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पण पाणी आपण ज्या वाटीने साबुदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर हे प्रमाण एकदम असं बरोबर आहे. तर अर्धा वाटी पाणी कढईमध्ये घातल्यानंतर पाण्याला अशी उकळी आणायची आहे. तर इथे आता पाण्याला सुद्धा चांगली उकळी आली आहे. तर त्यामध्ये आता जे भिजवलेले साबुदाणे आहेत ते घालायचे. तर ते साबुदाणे आहेत ते मी आता कढईमध्ये पाण्यात टाकून घेते. तर असे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं सर्व साबुदाणे कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि आता ते पळीने एका व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी दोन ते तीन मिनिट चमच्याने व्यवस्थित हे साबुदाणे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेत. असेच वर खाली व्यवस्थित करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाण्याने पूर्ण पाणी हे ॲब्झॉर्ब केले. तर हा साबुदाणा आता आपल्याला तीन ते चार मिनिट असाच शिजवून घ्यायचा आहे, व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर साबुदाणा आपल्या इकडे वाफतोय तोपर्यंत बटाटे पाहूया. तर इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेत. तर हे उकडून त्यांची साल काढून असे सोलून घेतलेत. तर पाव किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे एकदम असं Perfect प्रमाणे असंच प्रमाण घ्या. तर आता हे बटाटे आहेत ना ते आपल्याला किसणीने किसून घ्यायचेत. तर इथे माझ्याकडे आता ही अशी एक किसणी आपण जी खोबरं किसतो ती, तर तिनेच आता हे सर्व बटाटे मी किसून घेते.
तर बटाटे किसून झाल्यानंतर आता साबुदाणे पाहूया. तर इथे साबुदाणेसुद्धा मस्त असे वाफवून झालेत, एकदम असे मस्त ट्रान्सपरंट झालेत. तर एवढेच असे वाफवून घ्यायचे. आता हे साबुदाणे आहेत ते आपण जे बटाटे किसलेत त्यामध्येच असे काढून घ्यायचे आणि काढल्यानंतर आता ते खूप गरम आहेत त्यामुळं थोडे थंड करून घ्यायचे, म्हणजे आपल्या हाताला चटका बसणार नाही. आपल्या हाताला किती सोसतंय गरम तेवढे असे थंड करून घ्यायचे. तर इथे तीन चार मिनिटानंतर साबुदाणे हलकेसे थंड झालेत. तर आता ते मिक्स करून घ्यायचेत आपल्याला, पण त्या अगोदर आता बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर इथे मी मीठ घेतले, तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे मी लाल मिरची पावडर घेतली आहे दोन चमचे, ती घालायची आहे. लाल मिरची पावडर घातली आहे मी इथे, त्यामुळं काय होतं चकल्यांना कलरसुद्धा चांगला येतो. आणि तुम्हाला जर लाल मिरची आवडत नसेल तर थोड्याशा हिरव्या मिरच्या आहेत त्या मिक्सरला थोड्या फिरवून घातल्या तरीसुद्धा चालेल, पण लाल चटणीमुळे चकल्या जरा दिसायला छान दिसतात, म्हणून इथे मी लाल मिरची पावडरच वापरली आहे. तर मिरची मीठ घातल्यानंतर हे मिश्रण आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर थोडा वेळ चमच्याने मिक्स केल्यानंतर आता ते मी सर्व मिश्रण हातानेच असं एकजीव करून घेते. तर इथे मी तीन ते चार मिनिट आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एकदा असं थोडं टेस्ट करून बघितलं तर मीठ थोडं कमी लागत होतं मला, म्हणून आता अजून थोडंसं मीठ मी त्यामध्ये घातलं आहे आणि परत व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर हे मिक्स करताना व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बघा बटाटा आणि साबुदाण्यामुळे हे मिश्रण किती असं चिकट झालं आहे. तर असंच होतं ते, मग असं तरी पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर चकल्या काढण्यासाठी इथे आपलं मिश्रण रेडी आहे. तर आता मी ह्या उन्हामध्येच काढणार आहे चकल्या. तर त्यासाठी इथे मी एक बेडशीट आणि त्यावरती एक पॉलिथिन टाकून घेतले आणि चकल्या बनवण्यासाठी इथे मी एक आता सोऱ्या घेतला आहे. तर सोऱ्यामध्ये आता चकलीची थाळी आहे ती टाकून घ्यायची आहे. आपण ज्या नेहमी चकल्या बनवतो तीच थाळी आता ह्या सोऱ्यामध्ये मी टाकून घेतली आहे. आणि आता त्यामध्ये जे मिश्रण बनवले आपण ते टाकायचं आहे, पण टाकताना एखादा असा चमचा घ्यायचा, त्यामुळे आपला हात भरत नाही आणि चमच्यानेच व्यवस्थित आता मिश्रण सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मिश्रण टाकताना हे असं व्यवस्थित दाबूनच टाकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता मी सोऱ्यामध्ये मिश्रण टाकून घेतले, पूर्ण असा सोऱ्या भरून घेतला आहे. तर आता सोऱ्या बंद करून लगेच चकल्या करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली एक चकली तयार झाली आहे. आणि मी इथे चकल्या बनवताना आता त्या खूप अशा मोठ्या नाही काढणार, छोट्याच चकल्या काढणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोड्या अशा मोठ्यासुद्धा घालू शकता चकल्या, पण मी त्या थोड्या अशा छोट्याच बनवल्या ते. आणि चकली बनवताना खूप अशी वेडे चिकटून चिकटून नाही काढायचे, थोडे असे तुटक तुटकच वेडे काढायचे. त्यामुळे आपण जेव्हा त्या चकल्या तळतो त्या व्यवस्थित असे तळल्या जातात आणि पटकन तळतात, त्याचबरोबर सुकतानासुद्धा त्या पटकन सुकतात. आता बाकीच्या चकल्यासुद्धा मी अशाच बनवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व आता चकल्या पाडून घेतल्यात. तर ह्या चकल्या आता आपल्याला दोन तीन दिवस चांगल्या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्यात. थोड्या सुकल्या की थोडं मग अशा पलटी करून घ्यायच्यात. वरची एक बाजू सुकली की त्या लगेच अशा पटकन पलटी होतात, बिलकुल अशा खाली चिटकत नाही. आणि दोन तीन दिवस चांगल्या मस्त अशा उन्हामध्ये कडकडीत सुकवून घ्यायच्यात. तर चकल्या सुकल्यानंतर आपण पाहूया. तर दोन तीन दिवसानंतर इथे तुम्ही बघू शकता चकल्या मस्त अशा मी उन्हामध्ये सुकवून घेतल्यात. तर अशाच व्यवस्थित सुकवून घ्यायच्या, त्यामुळे त्या स्टोअर केल्या तर बिलकुल अशा खराब होत नाही. वर्ष काय दोन वर्षसुद्धा मस्त अशा टिकतात, बिलकुल असे जाळे वगैरे पकडत नाही. म्हणून अशा उन्हामध्ये व्यवस्थितच सुकवून घ्यायच्या. तर आता यातील काही चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर चकली तळण्यासाठी इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. तेल पण चांगलं गरम झाले, त्यामध्ये आता तीन चार चकल्या मी सोडून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता चकली तेलामध्ये सोडली तर लगेच अशी फुलून वरती आली आहे, म्हणजे मस्त अशी Perfect आपली चकली झाली आहे. एकदम फुलून आली म्हणजे एकदम आता ती खुसखुशीतच होणार. तर इथे तीन चार चकल्या मी आता तळून घेतल्यात, मस्त फुलल्यात, छान दिसतात. तर चकली तळताना असंच थोडं कडकडीतच तेल थोडं गरम करून घ्यायचं, त्यामुळे त्या लगेच मस्त फुलतात. तर तळलेल्या चकल्या आहे ते एका डिशमध्ये काढून घेते आणि अजून थोड्या मी चार पाच चकल्या आहेत त्या तळून घेते. तर इथे मी नऊ दहा चकल्या अशा तळून घेतल्यात, मस्त अशा फुलून आल्यात. आणि आपण लाल चटणी वापरल्यामुळे बघा किती छान कलर आलाय चकल्यांना आणि थोडे असे साबुदाणे पण दिसतात, त्यामुळे दिसायला खूप अशा सुंदर दिसतात. बघा किती मस्त अशा खुसखुशीत झाल्यात. बनवल्या तेव्हा किती अशा छोट्या चकल्या होत्या आणि आता किती अशा फुलून आल्यात, एकदम मस्त अशा मोठ्या झाल्यात, खुसखुशीत झाल्यात. तर तुम्हाला अशा साबुदाणा बटाट्याच्या चकल्या बनवायच्या असल्या तर बटाटा आणि साबुदाण्याचं असंच प्रमाण घ्या, म्हणजे पाव किलो साबुदाण्यांसाठी अर्धा किलो बटाटे हे एकदम खुसखुशीत चकलीसाठी Perfect प्रमाण आहे. तर नक्की बनवून बघा. तर आपल्या चकल्या किती खुसखुशीत झाल्यात हे तुम्हाला मी एक चकली तोडून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता थोडीशी अशी चकली प्रेस केली तर लगेच असा तुकडा होतोय, एकदम मस्त अशी खुसखुशीत झाली, बिलकुल अशी कुठेही कडक वगैरे झाली नाही आणि टेस्टला सुद्धा खूपच छान झाली आहे, बिलकुल कडक वगैरे झाली नाही, एकदमच मस्त अशी खुसखुशीत झाली आहे. आणि बिलकुल अशी तेलसुद्धा जास्त चकल्यांनी पकडलं नाही, एकदम कमी तेलकट मस्तच. तर नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला आमचे येणारे सर्वच नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर परत भेटूया अशाच छान उपयुक्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.